नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. नरेंद्र मोदी हेच उमेदवार, अब की बार 400 पार. महायुतीच्या मेळाव्यात नेत्यांचा सूर. लवकरच 486 कंत्राटी वाहकांची मेगाभरती, परिवहन 37 कोटी 89 लाख मोजणार आणि भारतीय जनता पार्टीचं बूथ विजय अभियान. ठाणे लोकसभेचा उमेदवार कोण असेल यापेक्षा मोदींना 400 पार जागा निवडून द्यायच्या आहेत यावर आमचं लक्ष असल्याचं मत ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी व्यक्त केलं. ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या महायुतीच्या मेळाव्याला त्यांनी हजेरी लावली होती. यावेळेला पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. महायुतीचा पहिलाच मेळावा होतोय तोही ठाण्यात, त्यामुळे हा मेळावा खूप महत्त्वाचा आहे. ठाणे लोकसभेची कुणाला उमेदवारी दिली गेली याबाबत मला काही माहीत नाही, मात्र सन्मानजनक उमेदवार ठाण्यात दिला जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ठाण्याचा पालकमंत्री असलो तरी उमेदवार ठरवण्याचं काम महायुतीतील वरिष्ठांचं असल्याचंही ते म्हणाले. या मेळाव्यात त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरही टीका केली. हा जिल्हा मुख्यमंत्र्यांचा जिल्हा असून त्यांना कमीपणा येणार नाही अशी ग्वाही त्यांनी यावेळेला दिली आहे. या मेळाव्यात आमदार संजय केळकर, आमदार प्रताप सरनाईक, आमदार निरंजन डावखरे, माजी खासदार संजीव नाईक, माजी खासदार आनंद परांजपे, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना प्रवक्ते नरेश म्हस्के, नजीब मुल्ला, माधवी नाईक, मीनाक्षी शिंदे यांच्यासह रिपाई आठवले गटाचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. महाराष्ट्रात पहिला जिल्हा असेल जिथे उमेदवार जाहीर होण्याआधीच मेळावा होतोय. प्रत्येक निवडणूक हलक्यात घ्यायची नसते, आपण काय केलं हे लोकांना सांगावं लागेल असं आवाहन आमदार केळकर यांनी केलं. इच्छुक उमेदवारांमध्ये संजीव नाईक, प्रताप सरनाईक, रवींद्र फाटक आणि नरेश म्हस्के यांचं नाव घेण्यात येत आहेत. मात्र आमच्यात मतभेद आणि मनभेद नाहीत. कुणालाही उमेदवारी दिली तरी आम्ही मोदींसाठीच काम करणार असल्याचं सरनाईक यांनी सांगितलं.
या निवडणुकीला महाराष्ट्रामधून 45 प्लसचं बहुमत मिळवण्याच्या तयारीला लागलेली आहे. जागा कोणाला असणार, उमेदवार कोण असणार <clears throat> याला आमच्या दृष्टीने फार महत्त्व नाही. माननीय नरेंद्र मोदी साहेबांना आपल्याला तिसऱ्यांदा देशात 400 प्लसचं बहुमत देऊन पंतप्रधान करायचं आहे आणि त्याच्यासाठी महायुतीचा ठाण्यातला खासदार असला पाहिजे. याच्यासाठी आम्ही सगळेजण शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI, Rasap, Kawade गट, इतर सगळे जे आमचे मित्र पक्ष आहेत हे सगळेजण आम्ही एकत्र या निवडणुकीच्या तयारीला लागले आणि त्याचा पहिला मेळावा आज या ठिकाणी ठाण्यामध्ये होतोय.
सर, दुसरीकडे सर.
ठाणे परिवहन सेवेच्या ताफ्यातील बसेसची संख्या वाढल्यानं या बसेसचं संचलन करण्यासाठी वाहकांची संख्या अपुरी पडतीये. त्यासाठी कंत्राटी पद्धतीनं वाहक घेण्याचा निर्णय परिवहनकडून घेण्यात आलाय. एकाच कंत्राटदाराकडून 486 कंत्राटी वाहक घेण्यात येणार असून 3 वर्षांसाठी संबंधित कंत्राटदाराला 37 कोटी 89 लाख रुपये मोजावे लागणार आहेत. टप्प्याटप्प्यानं हे कंत्राटी वाहक परिवहनमध्ये दाखल होणार आहेत. ठाणे परिवहनच्या इलेक्ट्रिक बससह AC बसही येत आहेत. सध्या परिवहनच्या ताफ्यात 424हून अधिक बसेस असून प्रत्यक्षात रस्त्यावर 360 बसेस सुरू आहेत. काही बसेस तांत्रिक कारणांमुळे रस्त्यावर आणता येत नसून यामागील कारण म्हणजे बस वाहकांची अपुरी संख्या. परिवहनमध्ये जवळपास 150 ते 200 वाहकांची कमतरता जाणवते. हे वाहक भरण्यात आले तर आणखीन 65 ते 70 पहिल्या टप्प्यात 25 वाहक येणार असून त्यांचं प्रशिक्षणही घेण्यात येणार आहे. तर दुसऱ्या टप्प्यात 37 वाहक दाखल होणार आहेत. त्यांचंही प्रशिक्षण लवकरच होणार असल्याची माहिती परिवहन प्रशासनानं दिली. प्राप्त निविदेनुसार Messrs GA Digital Web World Private Limited, Goregaon, Mumbai यांनी प्रतिकर्मचारी दिलेला मासिक दर कामगार आयुक्तांच्या कार्यालयाकडील सद्यस्थितीत लागू केलेले विशेष भत्त्याच्या प्रचलित दराप्रमाणे निविदेत आणि वाटाघाटीनंतर सादर केलेले दर स्वीकारण्यात आलेत. त्यानुसार 3 वर्षांकरता 37 कोटी 89 लाख 28,368 रुपये खर्चाला मान्यता देण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या तयारीचा एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टीतर्फे राज्यभर 3 एप्रिलपासून 6 दिवसीय बूथ विजय अभियान राबवण्यात येणार आहे, अशी माहिती केशव उपाध्ये यांनी दिली आहे. ते ठाणे शहरात झालेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. 6 दिवसीय बूथ विजय अभियानांतर्गत प्रत्येक बूथवर मागच्या निवडणुकीपेक्षा 370 मतं वाढवण्यासाठी विविध उपक्रम हाती घेण्यात येणार असून त्याद्वारे महायुतीच्या उमेदवाराच्या विजयाचं मताधिक्य वाढवण्याचे प्रयत्न केले जाणार असल्याचं उपाध्ये यांनी सांगितलं. बूथ विजय अभियान अंतर्गत समाजातील विविध घटकांपर्यंत पोहोचण्याचं लक्ष्य असून प्रत्येक बूथवर 6 दिवसात विविध उपक्रम हाती घेण्यात येणार आहेत, अशी माहिती उपाध्ये यांनी दिली. घरोघरी पत्रकं पोहोचवून मतदारांशी थेट संपर्क साधणं, प्रत्येक घर आणि वाहनावर स्टिकर्स लावणं, लाभार्थींशी नियमित संपर्कात राहणं, प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरी भाजपाचा झेंडा लावणं इत्यादी उपक्रम राबवले जातील. युवा वर्ग, महिला असे समाजातील विविध घटकांसाठी 5 समूह बैठकाही घेण्यात येतील, असंही त्यांनी सांगितलं. भाजपाविरोधी समजल्या जाणाऱ्या मतदारांपर्यंत मोदी सरकारचं कार्य, योजना पोहोचवून भाजपाला मत देण्यासाठी त्यांचं मन वळवण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. बूथपासून दूर राहणाऱ्या मतदारांना मतदान करण्याचं आवाहन करण्यात येईल. उपाध्ये म्हणाले की बूथ समिती आणि पन्ना प्रमुखांची नियुक्ती तसंच 100हून अधिक जणांचा व्हॉट्सॲप ग्रुप बनवण्यात येईल. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात बूथ कार्यकर्ते आणि पन्ना प्रमुखांचं संमेलन घेण्यात येणार असून संमेलनाला उपस्थित प्रत्येक बूथ अध्यक्षाला त्या त्या बूथनुसार मतांमधील वाटा किती असायला हवा, तसंच मागच्या 3 निवडणुकांमधील मतदानाची आकडेवारी आणि आवश्यक माहिती देण्यात येणार आहे. संमेलनामध्ये बूथ समिती आणि पन्ना प्रमुखांकडून अपेक्षित असलेल्या कार्यावर आणि जबाबदारीबाबत विस्तृत चर्चा होतील, असंही उपाध्याय यांनी सांगितलं. यावेळेला प्रवक्ते सुजय पत्की, सागर बदे, मृणाल पेंडसे, शहर सरचिटणीस सचिन पाटील, मनोहर सुखदरे उपस्थित होते.
कार्यकर्ता सुद्धा या निवडणुकीसाठी सज्ज आहे. या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी एक नारा दिला होता, भाजपा 370 आणि NDA 400 पार. हा नारा प्रत्यक्षात आणण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या बूथच्या कार्यकर्त्यांचा कंबर कसली आहे आणि त्यामुळे प्रत्येक बूथवर 370 पारचा नारा हा भारतीय जनता पार्टी देते. याचा अर्थ असा की भारतीय जनता पार्टीचे प्रत्येक कार्यकर्ते हे प्रत्येक बूथवर गेल्या वेळी मिळालेल्या मतांमध्ये 370 मतं अधिक मिळवतील यासाठी प्रयत्न करणार, असा बूथ विजयी अभियान भारतीय जनता पार्टीचं सुरू झालंय. त्याची पुढच्या 6 दिवसामध्ये अभियान चालणार आहे. गेल्या वेळी 2019 मध्ये जी मतं बूथवर मिळाली त्या मतांमध्ये 370 मतं अधिक मिळवणं आणि त्यासाठी घरोघरी संपर्काचं अभियान, त्याचबरोबर गाडीवरती असेल, घरावरती भारतीय जनता पार्टी स्टिकर लावणं, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या योजना लोकांपर्यंत घेऊन जाणं, लाभार्थ्यांना पुन्हा एकदा जाऊन भेटणं. त्याशिवाय आतापर्यंत तुम्ही लोकसभा विधानसभाचे मेळावे, वॉर्डाचे मेळावे ऐकला असतील. यावेळी आम्ही 50 प्रमुखांचे मेळावे आयोजित करतोय बूथवरती.
शहरातील तृतीयपंथीयांना उत्तम आरोग्य सुविधेसह योग्य उपचार मिळावेत यासाठी पालिकेचे छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय सरसावलंय. तृतीयपंथीयांसाठी देखील एक विशेष कक्ष तयार करण्यात आला असून या ठिकाणी 15 बेड्सची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यांच्यासाठी वेगळी बाह्यरुग्ण विभागाची व्यवस्था केली आहे. त्यामुळे या रुग्णांना उपचारासाठी हक्काचे स्वतंत्र बेड्स उपलब्ध झालेत. ठाणे महापालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय वादाच्या विविध कारणाने केंद्रस्थानी असतं. त्यात गेल्या काही महिन्यांपूर्वी या रुग्णालयात घडलेल्या मृत्यू तांडवानंतर रुग्णालयाचा कायापालट करण्याचा आणि येथील आरोग्य यंत्रणा सक्षम करण्यावर भर देण्यात येतोय. सध्याच्या घडीला रुग्णालयात 500 बेड्सची क्षमता आहे. त्यात दिवसेंदिवस या रुग्णालयावरील ताण अधिकच वाढत असल्याचं दिसून येत आहे. येत्या काळात या रुग्णालयाची क्षमता वाढवणार असल्याची माहिती रुग्णालय प्रशासनानं दिली आहे. त्यासाठी राज्य शासनाकडून 60 कोटींचा निधी देखील पालिकेला प्राप्त झाला आहे. तलावपाळीजवळील नोंदणी कार्यालयाजवळ पार्क केलेल्या एका रिक्षा आणि खासगी वाहनाला धडक देणाऱ्या एका वाहन चालकाला नौपाडा पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून ताब्यात घेतले. आरोपी चालकाचं नाव रुपेश राजपूत असून त्यानं मद्यपान करून वाहन चालवल्याचं समोर आलंय. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होतोय. पोलीस आता या प्रकरणाचा तपास करतायत आणि आरोपीविरुद्ध कठोर कारवाईची तयारी करतायत.
तामिळनाडू, बंगलोर, पाचगणी, वर्धा, मध्य प्रदेश इत्यादी विविध ठिकाणी झालेल्या अखिल भारतीय कबड्डी स्पर्धेत ठाणे महापालिकेच्या महिला आणि पुरुष कबड्डी संघानं चमकदार कामगिरी करत विजेतेपद पटकावलंय. पालिकेच्या कबड्डी संघाच्या कामगिरीबद्दल आज पालिका आयुक्त सौरभ राव यांनी महिला आणि पुरुष कबड्डी संघाचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळेला अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, क्रीडा अधिकारी तथा उप आयुक्त मिनल पालांडे तसंच महिला कबड्डी संघाच्या व्यवस्थापक नीना गोळे, प्रशिक्षक संतोष शिर्के, पुरुष कबड्डी संघाचे व्यवस्थापक गणेश म्हात्रे, प्रशिक्षक जयपाल सिंग राठोड उपस्थित होते.
ठाणे महानगरपालिका पुरुष व महिला सध्या मला वाटतं भारतातल्या सध्या टॉपची टीम आहे. आत्ताच गेल्या आठवड्यात उज्जैन येथे अखिल भारतीय ज्या स्पर्धा झाल्या तिथे महिला संघाने विजेतेपद पटकवलेलं आहे आणि मुलांच्या संघाने थर्ड प्लेस मारली आहे. तसंच गेल्या 15 दिवसापूर्वी अकोला येथे झालेल्या ऑल इंडिया दोन्ही स्पर्धेत महिला व पुरुषांनी विजेतेपद पटकावलं आहे. मुंबई येथे झालेल्या स्टेट लेवल फक्त प्रोफेशनल्स टीम्स होत्या, तिथे देखील मुलांनी विजेतेपद पटकवलं आहे. मला वाटतं सध्या भारतातली सध्या टॉपची टीम म्हणून ठाणे महानगरपालिकेकडे बघितलं जातं.
आज खेळाडू तसेच तुम्ही देखील आयुक्तांची भेट घेतली आहे. आयुक्तांनी काय सांगितलं?
आयुक्तांनी आता आचारसंहिता आहे त्यामुळे आयुक्तांनी जे त्यांच्या मनातल्या ज्या गोष्टी आहेत त्या डिक्लेअर केलेल्या नाहीत, पण नक्कीच मला वाटतं आयुक्त स्पोर्ट्ससाठी पॉझिटिव्ह आहेत, ते त्यांच्या बॉडी लँग्वेजवरनं दिसलेलं आहे. आणि खरंच आयुक्तांना भेटून सर्व खेळाडू देखील खूप आनंदित झालेत, कारण त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता त्याच्यावरनं सर्व खेळाडूंना कळले की भविष्यात नक्कीच आपल्याला इथे आपलं जे भविष्य उज्ज्वल आहे असं खेळाडूंना वाटतंय.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. नरेंद्र मोदी हेच उमेदवार, अब की बार 400 पार, महायुतीच्या मेळाव्यात नेत्यांचा सूर. लवकरच 486 कंत्राटी वाहकांची मेगा भरती, परिवहन 37 कोटी 89 लाख मोजणार आणि भारतीय जनता पार्टीचं बूथ विजय अभियान. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.